नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय तुम्हाला थंबनेल बघून समजलाच असेल. आजचा विषय रुत्समवशिष्टम हिंदकेसरी बकासुर व चतुर्थ हिंदकेसरी सर्जा आणि आपला सर्वांचा लाडका ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर हे त्रिकूट आपल्याला एकत्र कधी दिसणार? मित्रांनो, मागे हे त्रिकूट सरदार भापकर हिंदकेसरीला आणि महान भारत केसरीला दिसले होते. तिथे ते गुलालात राहिले होते. त्यानंतर आपल्याला 1-1.5 महिना झाला हे आपल्याला त्रिकूट दिसलं नाही. पण मी तुम्हाला चांगली बातमी घेऊन आलो आहे की हे आपल्याला त्रिकूट लवकरच दिसणार आहे. मित्रांनो, मागे सर्जाचे मालक रणजित निंबाळकर सरांनी सांगितलं होतं की हिंदकेसरी बकासुर, सर्जा आणि विठ्ठल ड्रायव्हर हे त्रिकूट मुंबईला 31 तारखेला येणार होते. ही बिनजोड शर्यत मथुर आणि वजीर या जोडीबरोबर होती, पण ही मित्रांनो शर्यत कॅन्सल झाली असंही निंबाळकर सरांनी सांगितलं, कारण ही शर्यत पुसेगाव हिंदकेसरीनंतर होणार आहे, पण ह्याची तारीख अजून नक्की झाली नाही असं रणजित निंबाळकर सरांनी आपल्याला सांगितलं आहे. आता महत्त्वाचा प्रश्न, हे त्रिकूट कुठे आणि कुठल्या मैदानात दिसणार? तर मित्रांनो, हिंदकेसरी बकासुर, हिंदकेसरी सर्जा आणि विठ्ठल नाना ड्रायव्हर बुतकर हे त्रिकूट आपल्याला मुंबईला बिनजोड शर्यतीला 100% दिसणार आहे. मित्रांनो, ही खबर खात्रीशीर आहे. आपल्याला हे त्रिकूट मुंबईला बिनजोडला 100% पलताना दिसणार आहेत. पण कुठल्या तारखेला दिसणार आणि कधी दिसणार? तर मित्रांनो, हिंदकेसरी बकासुर, हिंदकेसरी सर्जा, हिंदकेसरी विठ्ठल ड्रायव्हर हे त्रिकूट आपल्याला मुंबईला 31 डिसेंबरला 100% दिसणार आहेत. मित्रांनो, 31 डिसेंबरला माझ्या अंदाजानुसार शेलू पारडी कर्जतला ही बिनजोड शर्यत आहे, तिकडे बहुतेक येतील, पण मुंबईत 31ला 100% आपल्याला हे त्रिकूट दिसणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की 31 डिसेंबरला बकासुर, सर्जा आणि विठ्ठल नाना येतील, मग शर्यत कुणासोबत? तर मित्रांनो, तुम्हाला मी मागेच सांगितलं आहे की मथुरसोबत ही शर्यत कॅन्सल झालेली आहे, दुसऱ्याच नंदीसोबत आहे. मुंबईचा टॉप नंदीसोबत ही शर्यत जमलेली आहे, पण लक्षात घ्या, मथुरसोबत ही शर्यत नसणार आहे. ही शर्यत मुंबईच्या टॉप नंदीसोबत ही बिंजोडची शर्यत 31 डिसेंबरला 100% असणार आहे. काही का होईना, कुठे का होईना, 31 डिसेंबरला हिंदकेसरी बकासुर, हिंदकेसरी सर्जा, हिंदकेसरी विठ्ठल नाना हे त्रिकूट आपल्याला एकत्र बघायला मिळणार आहेत, ते पण 31 डिसेंबरला लवकरच. मला अजून कोणासोबत शर्यत जमली आहे हे अजून नक्की कळालं नाही, हे लवकरच कळणार आहे. त्याची मी व्हिडिओ लवकरच घेऊन येईल, त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.